आम्ही बारा बारा वर्ष राहिलो आळंदीला. गावातलं साधं पोरग जर पुण्याला दोन महिने कंपनीत कामाला राहिलं आणि ते जर गावाकडे आलं तर ते साधं म्हणत नाही, मले तुले हा, ते म्हणते मल्ला तुल्ला. मग ते गावातली पोरं म्हणतात हा कामातून गेला. कारण आपल्याकडे विदर्भात विदर्भात लय शुद्ध बोलायचं फॅट नाही साहेब. विदर्भातले, आता मी पक्काच विदर्भातला आहे. आता मी विदर्भाच्या, तुम्ही विदर्भाच्या उत्तरेकडे राहता, आम्ही दक्षिणेकडे राहतो, असंच झालं. नाही तर शुद्ध बोलायचं लय फॅड आहे मला तुला. आणि आपल्या पुरुष वर्गाकडे थोडं कमी आहे, पण ह्या दीड हजार घेणाऱ्या लाडक्या बहिणी आहेत ना, यांच्याकडे फार शुद्ध बोलायचं फॅड आहे. जुनी म्हातारी स्त्री आपल्या भाषेत सहज सोपं बोलायची, आला का बा, ये मा ये, ये गण्या आला रे गण्या तू ये मा, असं म्हणायची जुनी म्हातारी. पण आताच्या पुरी काय बोलतात तो, मी नेहमी सांगतो, आताच्या पुरी एवढं शुद्ध बोलतात, बारावीचे पेपर तीन वेळेस देते. नाही कळालं का? बारावीचे पेपर तीन वेळेस देते, मराठीच विषय तिला तीन वेळेस निघत नाही. आणि तीच लग्न होऊन सासरला आली की तिचं बोलणं आहे का आणि मला ना, तीच लग्न होऊन सासरला, हा थोडं आता प्रफुल्लित झाले ते, नाही तर कोमात गेले होते सगळे. आणि मला ना, आणि मला ना फार कामे आहेत, मला ना फार कामे आहेत. बरं शुद्ध बोलायला जाते आणि पितळ उघडं पडते. पितळ कसं उघडं पडते? म्हणे मला ना, मला ना, मला ना फार कामे आहेत. म्हणे काय कामे आहेत? म्हणे मला ना सकाळी ना, पितळ कसं उघडं पडते? म्हणे मला ना सकाळी ना नऊ वाजता उठून शेतामध्ये जायचं आणि अकरा वाजता वावरातून घरी यायचं. मग तुला जर वावरात का हो नाही महाराज, हे कळली मला का नाही? तुला जर, तुला जर वावरातूनच घरी यायचं तर शेतात जायचं कुठं ना का केला?